गेल्या काही दिवसांपासून nitesh rane आक्रमकपणे भूमिका मांडतायत. त्यावरून महाविकास आघाडी सरकारमधील नेते सुद्धा त्यांच्यावर टीकास्त्र करतायत. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना माजी मंत्री नारायण राणे यांना अटक झाल्याच्या प्रकरणावरून नितेश राणेंनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार प्रहार केलाय. नारायण राणे जेवत असताना त्यांना पोलिसांनी घरातून अटक केली होती. त्या घटनेचा उल्लेख करत मंत्री nitesh rane यांनी आता त्याची परतफेड करण्याची भाषा दहा एप्रिल रोजी खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात केली. राणे साहेबांना जेवणावरून उठून अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेल त्या दिवशी तो डिलीट करेन. नारायण राणेचे सुपुत्र आणि भाजपचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा. त्यामुळे आता जशी राणेंना अटक झाली तशी अटक सुद्धा ठाकरेंना होणार का? काय आहे हे सर्व प्रकरण सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सगळ्यात आधी नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्त nitesh rane यांनी काय म्हटलं हे पाहूयात.
साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करेन, त्याच दिवशी डिलीट मारेन. आणि वानखेडेजी तो जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्यात, तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतो.
यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करीन असं प्रत्यक्षपणे म्हटले नसले तरी त्यांचं कुटुंबियासोबत असलेलं वैर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या आता लक्षात आलंय. आता uddhav thackeray यांना मुख्यमंत्री असताना नारायण राणेंना का अटक करण्यात आली होती? तर दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री असताना नारायण राणे यांना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात uddhav thackeray यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तेथे उपस्थित असलेले राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर uddhav thackeray यांनी तत्काळ आपली चूक सुधारली. यावरून नारायण राणे यांनी गंभीर टीकाही केली. मी जर तिथे असतो तर कानाखालीच लगावली असती अशा शब्दात नारायण राणे यांनी uddhav thackeray यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी नारायण राणे यांना अटक केली होती. संगमेश्वर इथे नारायण राणे जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटावरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. राणेंसारख्या एकेकाळी मुख्यमंत्रीपद सांभाळलेल्या नेत्याला ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियाच्या मनात कायम आहे. त्यानंतर rane vs thackeray हा संघर्ष आणखीनच वाढत गेला. पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे फॅमिली आज सत्तेत आहे. नारायण राणेचे दोन्ही मुलं आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रीपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे राजकारण दिवसेंदिवस खाली जात चाललंय.
nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी परतफेड करेन असं स्पष्ट इशारा मात्र त्यांनी नक्कीच दिलाय. त्यामुळे ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का या चर्चांना आता जोर आलाय. त्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशी प्रकरणं नेमकी काय आहेत हे आपण समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेने लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिलं होतं. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. त्यात uddhav thackeray यांचे पुत्रच आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांचं नाव समोर आलं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सूरज चव्हाण यांना ईडीने अटक सुद्धा केली, पण दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. या प्रकरणात uddhav thackeray यांच्यावर थेट आरोप नाहीयेत, पण त्यांच्या पक्षाशी संबंधित व्यक्तींवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याने वेळ पडल्यास ठाकरेही चौकशीच्या फेऱ्यात अडकू शकतात. आता यातलं दुसरं प्रकरण येतं ते म्हणजे दिशा सालियन मृत्यू प्रकरण. आता दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. पण दिशाचा मृत्यू हा अपघाती मृत्यू आहे असं रिपोर्टमधून समोर आल्याने हे प्रकरण काही काळ निवळलं होतं. मात्र आता दिशाचे वडील सतीश सालियन यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केले. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचं तिच्या वडिलांनी याचिकेत म्हटलंय. या प्रकरणी आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही याचिकेतून करण्यात आली आहे. त्यामुळे ठाकरेंच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. महत्त्वाची बाब म्हणजे अनेक वर्षांनंतर अचानकपणे दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा बाहेर काढण्यात आल्याने ठाकरेंना अडकवण्याचा हा प्लॅन तर नाहीये ना, अशा चर्चांना आता जोर आलाय. आता दुसरीकडे नितेश राणेंचा इशाराही अनिल परब यांच्यावर असू शकतोय असं देखील बोललं जातंय. कारण नारायण राणेंच्या अटकेदरम्यान रत्नागिरी जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री अनिल परब यांनी डीपीडीसीच्या मीटिंगमधूनच मोबाईलद्वारे याच विषयासंदर्भात काही सूचना केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर त्यावेळी चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामुळे अनिल परब सुद्धा राणे कुटुंबियांच्या निशाणावर आहेत. आता या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? राणे कुटुंब जुना हिशोब चुकता करण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या समोर अडचणी उभ्या करू शकतात का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करून शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.